काय घडलंय हे स्पष्टपणे बाहेर येणं, कोणाच्या रक्तामध्ये ड्रग्ज सापडतायत ते आपल्याला तिथं बघावं लागेल आणि अजून स्पष्टता या केसच्या बाबतीत येणं तितकंच महत्त्वाचं आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी अजून सुद्धा चर्चेत असताना, नाहीतर आपल्याला अजूनपर्यंत हा विषय कोर्टात न जाता पोलिसांकडे सगळे पुरावे तिथं होते आणि मग कोर्टात न जाता, कोर्टात पुरावा न देता तो सगळा पुरावा हा मीडियापर्यंत आला कसा? मग मुद्दामून याला कुठेतरी एक मीडिया ट्रायल व्हावी, मीडियामध्ये हे सर्व विषय यावेत आणि मग खडसे परिवाराला बदनामी केली जावी, असं कुठेतरी रणनीती आहे का? हे असे एक अनेक अनौपचारिक प्रश्न आहेत. याच्यामध्ये आपल्याला लगेच काय बोलून चालणार नाही, थोडासा वेळ जावं जाऊन द्यावा लागेल. काही महिन्यांपूर्वी तुम्ही बघितलं असेल, मुंबईमध्ये अशाच पद्धतीने पोलिसांनी, म्हणजे हे हे आणि ती केस वेगळी आहे, इथं ते घडलं असेल असं मी म्हणत नाही, पण मुंबईमध्ये काय घडलं होतं, एका मोठ्या व्यावसायिकाला अडचणीत आणण्यासाठी त्याच्या कुठल्या तरी कर्मचाऱ्याजवळ नाहीतर काही जवळच्या व्यक्तीच्या खिशामध्ये पोलिसांनीच ड्रग्ज ठेवले होते, त्याला तिथं पकडलं, केस तयार केली आणि नंतर जेव्हा सीसीटीव्ही कॅमेरा सर्व बघितले त्यात स्पष्टपणे कळलं की पोलिसांनीच कुठंतरी त्या मोठ्या बिल्डरला, व्यावसायिकांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न तिथं झाला होता. ते प्रकरण आणि हे वेगळं असलं तरी त्या पद्धतीने इथं काय तसं झालं नाही ना, असं आपल्याला येत्या काळामध्ये बघावं लागेल.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.